नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला ओल्या लाल मिरच्या वापरून छान अशी हुलग्याची पातळ भाजी कशी करायची याची recipe तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर रेग्युलरची जी आपण हुलग्याची भाजी करतो त्यापेक्षा ही लाल मिरची वापरून केलेली हुलग्याची भाजी खायला खूप चवदार अशी लागते. गरमागरम भाकरीबरोबर तर अगदी अप्रतिम अशी लागते. तर साधी सोपी आपली recipe आहे. तर रेसिपीला चला तर मग सुरुवात करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर असा लसूण व लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तर या पाणी न टाकता छान अशा बारीक वाटून घ्यायच्या. त्यानंतर कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठही चांगलं भाजलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकून मोहरी तडतडली की एक कांदा चिरलेला आहे तर तो छान असा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. अगदी साध्या सोपी पद्धत आहे. त्यामध्ये एक चमचा जिरे व थोडीशी हळद टाकून कांदा चांगला मऊ होईपर्यंत शिजून घेऊया. तर इकडे मी कुकरला हुलगे स्वच्छ असे निवडून धुवून कुकरला लावलेले होतं. त्यामध्ये थोडेसे हळद व मीठही टाकलेले होतं. दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपला कांदा भाजत आला की त्यामध्ये आपण तयार करून घेतलेली लाल मिरची पेस्ट आहे तर ते टाकून छान अशी परतून घ्यायची. तर पहा, लाल मिरची वापरल्यामुळे आपल्या भाजीला तरीही छान येते. त्यानंतर एक चमचा धनेपूड व थोडीशी कसुरी मेथी टाकून छान असा आपण हा मसाला परतून घेणार आहे. जे हुलगा शिजवलेलं पाणी आहे तर त्यामध्ये टाकून हुलगाही त्यामध्ये टाकून देऊया व छान असे शिजण्यासाठी ठेवायचं. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी वाढवून रस्सा करू शकता. तर भाजी उकळल्यानंतर पहा तरी कशी आलेली आहे. कोणतीही मिरची पावडर न वापरता फक्त लाल मिरच्या वापरून केलेली आहे तरीही भरपूर अशी तरी आलेली आहे. थोडंसं घट्टपणा येण्यासाठी इथे मी दोन चमचे शेंगदाणा कूट टाकत आहे. त्यानंतर भाजी शिजून द्यायची. तर तयार झाली आपली लाल मिरची ती हुलग्याची भाजी खाण्यासाठी खूप छान अशी लागते. तर recipe कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. अशाच माझ्या साध्या सोप्या recipe पाहण्यासाठी dhanashri recipe या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया छान अशा एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.